का मोठ्या मोठ्या कंपन्यांचे सीईओ अजूनही पुस्तके वाचतात? सोशल मीडिया, ऑनलाईन कॉन्टेंट आणि अखंड व्हिडिओंच्या युगात पुस्तक वाचन आउटडेटेड झाले आहे असे खूप मुलांना वाटते. पण जगातील अनेक यशस्वी सीईओ, अब्जोधीश आणि उद्योजक त्यांच्या दिनचर्येचा एक महत्त्वाचा भाग म्हणून वाचनावर भर देतात, जरी त्यांची डिग्री किंवा एज्युकेशनची पार्श्वभूमी खूप जबरदस्त असली तरी. पुस्तक वाचन का अजूनही सीईओंसाठी महत्त्वाचे आहे आणि ते त्यांच्या यशात कशी भूमिका बजावते हे समजून घेऊया. पहिली गोष्ट, पुस्तके सखोल ज्ञान देतात जे इंटरनेटवरचे कॉन्टेंट देऊ शकत नाहीत. पुस्तके अधिक सखोलता, संशोधन आणि संदर्भ प्रदान करतात, ज्यामुळे लर्निंगमध्ये डेप्थ मिळते. आधुनिक कंटेंटमध्ये सुपरफिशियल लर्निंग होतं. बिल गेट्स दरवर्षी 50 पुस्तके वाचतात. विज्ञान, अर्थशास्त्र आणि जागतिक इतिहास यासारख्या विषयांवरती लक्ष केंद्रित करून त्यांचे आकलन विस्तृत करतात. दुसरी गोष्ट, सतत वाचल्यामुळे आपण नेहमी शिकत राहतो आणि शिकणे हे क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशनला चालना देत राहतं. एलॉन मस्क जरी फिजिक्स पार्श्वभूमीचे असले तरी त्यांनी स्वतःच्या पुस्तकाद्वारे रॉकेट सायन्स शिकून स्पेस एक्सची निर्मिती केली. तिसरी गोष्ट, पुस्तके तुमची निर्णय क्षमता आणि तर्कशक्ती म्हणजे क्रिटिकल थिंकिंग सुधारते. ॲमेझॉनचे चेअरमॅन जेफ बेझोस त्यांच्या डिसिजन मेकिंगसाठी the innovators dilemma सारख्या पुस्तकातील तत्वांना श्रेय देतात. चौथी गोष्ट, वाचन एकाग्रता आणि शिस्त निर्माण करते. डिस्टर्बन्सनी भरलेल्या जगात वाचनासाठी एकाग्रता, संयम आणि शिस्त आवश्यक असते. हे सर्व प्रभावी नेतृत्वासाठी आवश्यक गुण आहेत. वॉरेन बुफेट जगातील सर्वात श्रीमंत गुंतवणूकदारांपैकी एक, त्यांच्या दिवसाचा 80% वेळ वाचनासाठी घालवतात. ते म्हणतात की नॉलेज हे कंपाऊंड इंटरेस्टसारखे निर्माण होते, म्हणून वाचन इम्पॉर्टंट आहे. मग करताय ना वाचायची सुरुवात आजपासून?